नमस्कार, मी गजानन तायडे, मुख्याधिकारी, भोकरदन नगर परिषद, भोकरदन. दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी भोकरदन नगर परिषदेने प्रभागनिहाय मतदार यादी प्रसिद्ध केलेली आहे. या मतदार यादीबद्दल आपले आक्षेप, हरकती किंवा सूचना वा तक्रारी असल्यास आपण या हरकती, सूचना आणि तक्रारी आमच्या कार्यालयात दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजपर्यंत सादर करू शकतात. या हरकती आणि सूचनांवरच्या अनुषंगाने, आपल्या हरकती आणि सूचनांच्या अनुषंगाने आमचे कर्मचारी प्रत्यक्ष स्थळी भेट देऊन त्याची शहानिशा करतील आणि त्याप्रमाणे आपल्या प्रभागनिहाय मतदार यादीत दुरुस्ती केली जाईल. दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी आपली अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. तरी मी शहरातील नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी या मतदार यादीचे अवलोकन करून आपले मतदान, आपले स्वतःचं नाव नेमक्या कुठल्या प्रभागात आहे याची खात्री करावी आणि त्यात जर काही समजा चुका असतील, दुरुस्त्या असतील, दुरुस्त्या आपल्याला सुचवायच्या असतील तर त्या अवश्य नगर परिषदेला सुचवाव्यात ही विनंती. आतापर्यंत भोकरदन नगर परिषदेला जवळजवळ 1917 हरकती प्राप्त झालेल्या आहेत. या हरकतींवरती नगर परिषदेची संपूर्ण टीम आणि माननीय SDM साहेबांनी नेमलेले BLO हे काम करत आहेत. या हरकतींची शहानिशा करतील आणि आपल्या या मतदार यादीत योग्य ती दुरुस्त्यासुद्धा केल्या जातील. धन्यवाद.